बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल रात्री उशिरा माझ्या कानावर एक बातमी पडली. वरळीतली ही बातमी होती. शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार श्री सुनील शिंदे यांचे पुत्र सिद्धेश शिंदे, युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य सिद्धेश शिंदे यांच्यावर एक विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो. नवल वाटलं मला. आज शिंदे टोळीला स्थापन होऊन जवळपास 3 एक वर्ष झालेली आहेत. स्वयंघोषित लवाद असतील, विधान परिषदेचे अध्यक्ष असतील, विधानसभांचे अध्यक्ष असतील, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल, या सगळ्यांच्या आशीर्वादावर स्थापन झालेल्या या गटाला, या टोळीला जवळपास 3 वर्ष झाले, पण हरकती आहेत अशाच आहेत. हरकती काही अजून बदलल्या जात नाहीत. काय घडलं होतं बरं वरळीमध्ये? असं काय घडलं होतं हा विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यासाठी? आणि याला विनयभंगाचे गुन्हे अशा प्रकारचे दाखल करून घ्यावे लागले ह्या म्हणजे अशा प्रसंगांमध्ये, तर मग दादर रेल्वे स्टेशन असेल, कुर्ला रेल्वे स्टेशन असेल, अगदी ठाणा रेल्वे स्टेशन घ्या, असे हजारोंनी गुन्हे दाखल होतील याला जर विनयभंग म्हटलं तर. आता बघा, लक्षात घ्या काय घडलं वरळीमध्ये. 2 दिवसांपूर्वी नारळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला दर्याला नारळ वाढवण्यासाठी ज्यावेळेस आदित्य साहेब ठाकरे आपल्या स्वतःच्याच मतदारसंघात वरळी कोळीवाड्यात जात होते. आता आदित्य साहेब येत आहेत म्हटलं तर एकनाथ शिंदेंनी काढता पाय घेतला, आवर्त घेतलं आणि ते निघाले. त्या निघताना आणि ह्यांच्या जाताना तिथे चेंगराचेंगरी झाली म्हणे, धक्काबुक्की झाली म्हणे. ठीक आहे, वरळी कोळीवाड्यांचे हे रस्ते हे निमुळते असतात. तिथे रस्ते अगदी लहान, अगदी चिंचोळे रस्ते, त्यातून एवढी माणसं एकत्र आत बाहेर होऊ शकत नाहीत. ठीक आहे, या गर्दीमध्ये काय म्हणे सिद्धेश शिंदेंनी मला धक्का मारला किंवा मला हात मारला अशा प्रकारचा तो पोलीस चौकीमध्ये अशा प्रकारचा तो आरोप करण्यात आला आणि गुन्हा नोंदवण्यात आला. मला नवल वाटतं, म्हणजे जिथे आपल्याकडे बोलण्यासाठी काहीच नाही, कारण ज्या प्रकारे आदित्य साहेबांनी तिथे ठसन दिली होती ना, त्याच्या बातम्या ज्या प्रकारे झाल्या आणि कुठेतरी मोरल डाऊन झालं या गटाचं. वरळीमध्ये येऊन एकनाथ शिंदेंना आदित्य साहेबांनी कशा प्रकारे नजर भिडवली, वाघाची नजर वगैरे अनेक बातम्या झाल्या.
म्हणजे कशा प्रकारे नजर खाली करून निघून गेले होते वगैरे वगैरे बातम्या येऊ लागल्या. आता ह्या सगळ्यातून सावरायचं कसं? कुठेतरी बगल दिली पाहिजे या विषयाला. मग इथे अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला. बरं, काय काय ऐकण्यात आलं माझ्या त्या त्या ज्या कोणी महिला कार्यकर्त्या होत्या या एकनाथ शिंदे गटाच्या, त्यांना KEM मध्ये दाखल करण्यात आलं, त्यांच्यावर KEM मध्ये उपचार चालू आहेत म्हणे. नवल वाटलं, नेमकं घडलं तरी काय असं? मी अनेक मीडियाचे, अनेक फेसबुकचे व्हिडिओ मी बारीकीने पुन्हा पाहायला घेतले त्या क्षणाचे. ज्या प्रकारे हे आरोप करतायत, ह्या म्हणतायत मी एकनाथ शिंदेच्या सोबत होते. एकनाथ शिंदेच्या सोबत आपण नव्हतात, एकनाथ शिंदेच्या त्या ताफ्याच्याही आपण बाहेरून होतात. सगळ्यात प्रथम एवढ्या गर्दीमध्ये एखाद्या महिलेने घुसण्याचं कारण काय, कशासाठी? बरं, घुसल्या तर घुसल्या, तिथे जाऊन तुम्ही बरोबर सिलेक्टिव्ह, तिथे बघायला गेलं तर सिलेक्टिव्ह तुम्ही बरोबर सिद्धेश शिंदेचंच नाव घ्यावं. मग हे ठरवून केलं गेलं नाही का? माझा साफ आरोप आहे, ठरवून पोलिसांनी खरं तर ह्या अशा प्रकरणांवर जेव्हा आपण गुन्हे दाखल करून घेतो, सगळ्यात प्रथम तिकडचे ते पुरावे पाहावेत, ते CCTV पाहावेत, अगदी मीडियाचे फुटेजेस पाहावेत, तुम्हाला स्पष्टपणे दिसेल कुठे त्या उभ्या आहेत, कुठे सिद्धेश शिंदे उभे आहेत, कुठून चालतायत ते. मी एक साधा व्हिडिओ, मी अगदी जय महाराष्ट्र न्यूजचा एक साधा व्हिडिओ तुम्हा सर्वांसमोर ठेवतो, त्यात स्पष्टपणे दिसतंय एवढ्या गर्दीमध्ये एकनाथ शिंदेच्या बॉडीगार्डच्याही अगदी बाहेरच्या बाजूने त्या उभ्या आहेत. मला वाटतं एकनाथ शिंदे त्या व्हिडिओच्या शेवटाला हे देखील बोलताना मला असं दिसतंय की तुम्ही मध्ये कशाला येतायत, काहीतरी त्यांच्या हातवारे दिसतायत मला. तुम्ही देखील पहा, तुम्हाला सुद्धा कळेल मी काय सांगतो.
आणि डायरेक्टली त्या लोकांनी एवढं आक्रमण केलं आमच्यावर आणि तेव्हा आमच्यावर मारहाण केली. म्हणजे माझ्या पाठीवर पहिलं कोणीतरी मारलं, मी टर्न झाली कारण की मी साहेबांच्या सोबतच होती बाजूला. आणि मी जेव्हा टर्न झाली ना तेव्हा सिद्धेश शिंदेने ना जोरात मला पंच मारला. तो पंच मारल्यामध्ये मला काही सुचलंच नाही. मी टर्न झाली आणि मी साहेबांच्या बॉडीगार्डला सांगितलं की मला मारलं कोणीतरी, मारलं तिथे जोरात मारलं.
ह्या अशा गोष्टींना विनयभंग म्हटलं जात असेल तर मगाशी जे तुम्हाला मी उदाहरण दिलं, मध्य रेल्वे घ्या, पश्चिम रेल्वे घ्या, कुठल्याही रेल्वे स्थानकाचं उदाहरण घ्या संध्याकाळच्या वेळेतलं, त्यांचे फुटओव्हर ब्रिजेस पहा, ते पादचारी पूल पहा, त्याच्यावर तुम्हाला मुंगी जाईल एवढी सुद्धा जागा नसते. महिला पुरुष एकाच ठिकाणाहून प्रवास करत असतात किंवा इकडून तिकडे जात असतात. अशा हजारोंच्या संख्येने केसेस येतील, याला जर विनयभंग म्हटलं जात असेल तर काय करणार या सगळ्यावर आपण?
मी तुम्हाला एक साधं मगाशी तुम्हाला जे म्हणालो, ही सवय झालेली आहे यांना. ज्यावेळेस तुमच्याकडे बोलण्यासाठी काय नसतं, ज्यावेळेस ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय या सगळ्या तोकड्या अपुऱ्या पडतात, त्यावेळेस हे असे गुन्हे दाखल केले जातात. आणि ह्या गुन्ह्यांना कसं असतं, एक बदनामी होते ना, ती बदनामी करण्यासाठी जाणीवपूर्वक या अशा गुन्ह्यांमधून पुढे घातलं जातं, जाणीवपूर्वक केलं जातं. त्या स्वतः महिला कार्यकर्त्या काय म्हणतायत जरा पाहायचंय तुम्हाला, कशा प्रकारे मला मारलं गेलं, कशा प्रकारे मारहाण झाली, जरा पहा ना त्यांचा हा व्हिडिओ.
वरळीमध्ये एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने वादाला आता नवं वळण आल्याचं बघायला मिळत आहे. कारण शिंदे सेनेच्या महिला शाखा प्रमुखांनी आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात आता तक्रार केली आहे. सिद्धेश शिंदे याच्यावर धक्काबुक्की केल्याचा आरोप केला गेलेला आहे. धक्काबुक्की झालेल्या महिलेवर केएम रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. तर शिंदे सेनेच्या महिला शाखा प्रमुखांना आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात ही तक्रार केलेली आहे. धक्काबुक्की केली असा आरोप केला गेलेला आहे आणि ज्या महिलेला ही धक्काबुक्की झालेली आहे त्या महिलेवर सध्या उपचार सुरू आहेत अशी माहिती समोर येते आहे. आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात ही तक्रार दाखल झालेली आहे. काल हा वाद एकंदरीत घडलेला होता, त्यानंतर आता या वादाला नवं वळण आल्याचं बघायला मिळत आहे. शिंदे सेनेच्या महिला शाखा प्रमुखाची आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात तक्रार बघायला मिळते आहे. सिद्धेश शिंदे यांच्यावर धक्काबुक्की केल्याचा आरोप केला गेलेला आहे आणि धक्काबुक्की झालेल्या महिलेवर केएम रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळे जो वरळीतला वाद होता तो पुन्हा एकदा चिघळताना हा बघायला मिळतोय.
पहिला घोषणाबाजी चालू केल्या, गद्दार गद्दार म्हणून, आणि डायरेक्टली त्या लोकांनी एवढं आक्रमण केलं आमच्यावर आणि तेव्हा आमच्यावर मारहाण केली.
हे सगळं पाहत असताना या सगळ्यावर काय व्यक्त व्हावं हा प्रश्न माझ्या मनाला पडतो, कारण ही सवय लागलेली आहे. एक ठाण्यातलं जितेंद्र आव्हाडांच्या विरोधातलं एक उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, ज्यामध्ये आव्हाडांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला जातो. का तर गर्दीत आलेल्या एका महिला कार्यकर्त्याला त्यांनी बाजूला केलं. त्या महिला कार्यकर्त्याने बरोबर आव्हाडांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. तुम्हाला याचा सुद्धा एक फुटेज दाखवतो आणि या फुटेजमध्ये कशा प्रकारे बाजूला केलं गेलं, बरं तिच्याशी बोलतायत ते, तू इथे काय करतेस, बरं हे तू इथे काय करतेस हे स्वतः ती महिला स्वतःच्या तोंडाने सांगते, तू इथे काय करतेस, तू इथे काय करतेस, याचा अर्थ एवढ्या गर्दीमध्ये तू काय करतेस. त्यांनी तिला बाजूला केलं. आता ती महिला ज्या वेळेस पत्रकार परिषद घेते, तेही भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये बसून पत्रकार परिषद घेते, मग समजून जायचं हे गुन्हे किती खरे किती खोटे. बरं पत्रकार परिषदेमध्ये चेहऱ्यावर थोडा तरी भाव असावा.
ज्या प्रकारचा आपण गुन्हा दाखल करतोय त्या प्रकारचा सिरियसनेस थोडा तरी आपल्या चेहऱ्यावर कुठेतरी उमटावा. जरा एकदा ही गोष्ट पहा.
काही त्याच्यात झालं असेल ते माझं नव्हतं, पण प्रोग्राम आपलं चांगलं झालं. अजून बस मी एकदा साहेबांच्या बाजूला होते, CM साहेबांच्या बाजूला. त्याच्यानंतर एवढं ते रिबीन कापायला गेले आणि ते ओपनिंग करायला गेले तेव्हा खूप गर्दी होती. म्हणजे मीडियांनाच फोटो काढण्याची जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तर मी काही लोकांबरोबर बाजूला उभे राहून आम्ही बाजूला होतो. पण जेव्हा साहेबांचं जाण्याचं वेळ आलं तर जेव्हा मला कळलं तर मी बोलले मी भेटते जाऊन. तर मी त्यांच्या PAंना पण बोलले की मला भेट करून द्या. तर मी गेले, तर मी आधी खासदार साहेबांना भेटले, कारण त्या गाडीच्या पुढेच होत्या. अजून पाहिलं काय साहेब बसले आत, तर मी सगळे जात होत्या त्या गाडीच्या चिपकून, कारण मला माहीत आहे का मी मधून गेले तर मला काय जागा भेटणार नाही आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये काय मी पण त्या गाडीला चिपकूनच दरवाजाकडे जात होते. मग तेवढ्यात काही लोक गेले, मी होते मागे. तिथे आमदार साहेब पुढे आले. ठीक आहे, स्थानिक आमदार आहेत व ते म्हणून मी त्यांना स्माईल केला. आपण पाहिलं असेल तेवढा तो सेकंड मी तिथे आहे. तर तू इथे काय करतेस म्हणून त्यांनी मला जो तुम्ही ॲक्शन पाहिलेला आहे आणि मला त्यांनी लिटरली हाताने जोरात करून तो हात त्यांचा होता, पण त्यांनी तो विचार केला आणि जिथे मला धकेललं त्यांनी तिथे खूप पुरुष, म्हणजे ऑलमोस्ट मी सगळ्या पुरुषांच्या अंगावरच गेले. तर तेच तुमच्यासमोर झालेलं आहे तो.
हे सगळे प्रकार म्हणजे आपण स्वतःहून आपल्या स्वतःच्या चारित्र्यावर शिंतोडे तर नाही उडवून घेत आहोत, नाही वाटत असं? मला हे सगळं पाहत असताना एक गाणं सुचतं, ते जुन्या काळातलं एक गाणं आहे, अतिशय सुरेख गाणं, या परिस्थितीवर अतिशय चपखल शोभतं. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़े हैं, वहां पैदल ही जाना है, सजन रे झूठ मत बोलो. म्हणजे देवाला तुम्हाला उत्तर द्यायचंय. बरं, हे अशा प्रकरणांमध्ये आपण जे शिंतोडे उडवतो एखाद्याच्या चारित्र्यावर, म्हणजे भले तो पुरुष का असेना पण त्याला सुद्धा चारित्र्य आहे, त्याच्यावर ज्यावेळेस आपण असे शिंतोडे उडवतो हे चूक नाही वाटत का? त्या देवाला उत्तर द्यायचंय आपल्याला, त्याच्याजवळ तर तुम्ही खोटं बोलू शकणार नाही. एक अगदी असंच उदाहरण मी तुम्हाला दाखवतो, ठाण्यातलंच उदाहरण. ज्यावेळेस केदार दिघेंची ठाण्याच्या जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती होत होती शिवसेनेच्या, त्यावेळेस त्यांच्या मित्राचं प्रकरण त्यांच्या नावाने शिकवायचा प्रयत्न झाला आणि मीडियाने बातम्या काय लावल्या, केदार दिघेंवर बलात्काराचा गुन्हा वगैरे समन्स बजावलं. अरे कुणाचा तो कुठला प्रकार कुणाच्या नावावर खपवताय? बातम्यावाल्यांनी तरी बातम्या नीट लावायच्या होत्या.
अनेक गोष्टी आहेत. जर हा व्हिडिओ पहा ना तुम्ही, सगळ्यात प्रथम तुम्हाला एका मीडियाचं वृत्त दाखवतो, त्यात ते स्वतः म्हणतात केदार दिघेंवर बलात्काराचा गुन्हा, आणि दुसरी मीडिया म्हणते की त्यांच्या मित्रावरचा. नेमकं काय चाललंय आणि कशाच, म्हणजे जोपर्यंत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बनत नव्हते तोपर्यंत काहीच नाही, पण जसे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली ही प्रकरणं बाहेर. बघा,
केदार दिघे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा मुंबईतल्या NM Joshi मार्ग पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार आणि धमकी दिल्या प्रकरणात हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. केदार दिघे हे शिवसेनेचे नवे ठाणे जिल्हा प्रमुख आहेत आणि ते दिवंगत आनंद दिघे यांचे पुतणे आहेत.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
आता दुसऱ्या मीडियाचं दाखवतो ज्यात मीडिया म्हणते त्यांच्या मित्राचं प्रकरण. नेमकं हे कुणाचं प्रकरण आहे?
आणि आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना मुंबई पोलिसांनी समन्स बजावले. मित्रावरच्या आरोपांमुळे केदार दिघे अडचणीत आल्याची चर्चा सध्या आहे. केदार दिघे यांच्या मित्रावर बलात्काराचा आरोप करण्यात आलेला आहे आणि याच प्रकरणी केदार दिघे यांना मुंबई पोलिसांनी एक समन्स बजावले. खरं तर आरोप आहेत केदार दिघे यांच्या मित्रावर, एका मुलीनं हे आरोप केलेले आहेत आणि त्यामुळं केदार दिघे सुद्धा अडचणीत आलेले आहेत. एका मुलीनं केदार दिघे यांच्या मित्रावर बलात्काराचा आरोप केलाय. या समन्समध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे, आपले प्रतिनिधी सूरज ओझा आपल्याला सांगतील. सूरज.
नक्की कविता, ज्या प्रकारे NM Joshi पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला होता, एक विक्टीमने तक्रार दिली होती की तिच्याबरोबर एका व्यक्तीने बलात्कार केला आहे आणि यानंतरच हा गुन्हा दाखल झाला होता. मात्र यात आता ते दिघे कुठून आले हे पण लोकांचे बराच प्रश्न होते. तर नंतर हे समजलं की ते त्या पीडिताला धमकवण्याचा प्रयत्न करत होते, धमकवत होते की जे काही गुन्हा दाखल केलेला आहे ते परत घ्यावे, या प्रकारच्या गोष्टी समोर येत होत्या. तर यामुळेच त्यांचंही नाव देखील FIR मध्ये नोंदवण्यात आला होता आणि आता मुंबई पोलिसांनी त्यांना समन्स बजावलेला आहे, जेणेकरून मुंबई पोलीस समजण्याचा प्रयत्न करणार आहे की त्यांच्यावर जे आरोप लावण्यात आले आहेत त्यामध्ये किती तथ्य आहे हे सगळे समजण्यासाठी मुंबई पोलिसांनी त्यांना समन्स केलेला आहे. आता NM Joshi police स्टेशनमध्ये जाऊन त्यांना त्यांचं स्टेटमेंट नोंदवावं लागेल. जी.
या व्हिडिओच्या शेवटाला तुम्हाला मी एक खास उदाहरण देतो. ते खास उदाहरण माझं स्वतःचं आहे. लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान प्रचारादरम्यान जवळपास मला वाटतं मे 2024 असावा, ठाण्यातलं हे उदाहरण. मुंबई तकचा इंटरव्ह्यू होता, एक डिबेट होती, खुल्यामध्ये होती. शिंदे गटाचे समर्थक बसले होते, शिवसेनेचे समर्थक बसले होते. या सगळ्या आता सुषमाताई अंधारे सुद्धा तिथे होत्या, त्यांनाही चांगला हा प्रसंग माहिती आहे. अभिजित कारंडे होते, अभिजित कारंडेंना हा चांगला प्रसंग माहिती आहे. ठाण्यामध्ये बघा, शेवटी आम्ही वकील आहोत. आम्ही वकील म्हणजे आम्ही पक्षाचे प्रवक्ते, म्हणजे आम्ही वकील असतो. ज्यावेळेस जुन्या काळामध्ये युद्ध व्हायची, इकडचा वकील तिकडे जायचा, तिकडचा वकील इकडे यायचा आणि एकमेकांचे संदेश एकमेकांना पोहोचवायचे. त्या वकिलांना तुमच्यामध्ये राज्या राज्यांमध्ये कितीही द्वंद्व असेल, कितीही तुमच्यामध्ये ती दुश्मनी असेल, पण वकिलांना हात लावले जात नव्हते, कारण तो क्षत्रिय धर्म होता.
इथे प्रवक्ते ज्यावेळेस आपल्या आपल्या बाजू मांडतात त्यावेळेस प्रवक्त्यांच्या अंगावर अशा प्रकारे माणसं सोडणं हा क्षत्रिय धर्म नाही, लक्षात घ्या. इथे ठाण्यामध्ये जाणीवपूर्वक माझ्यावर हल्ला करण्यासाठी भर डिबेटमध्ये, कॅमेरा जसा खाली झाला, भर डिबेटमध्ये जाणीवपूर्वक माझ्यावर हल्ला करण्यासाठी महिला पुढे केल्या गेल्या. मी तो हल्ला कसा परतवला वगैरे हा भाग वेगळा, पण लक्षात घ्या, कधीपर्यंत तुम्ही आसरे घेणार, आडोसे घेणार, कधीपर्यंत करणार या सगळ्या गोष्टी? अनेक अनेक मी ठाण्यातली कित्येक उदाहरणं घेतली, पण सारं काही तुम्हाला आज सांगत नाही. पण काल ज्या वेळेस वरळीमध्ये आदित्य साहेबांच्या त्या बातम्या गाजू लागल्या, त्यानंतर मात्र हे असे तुम्हाला आडोसे घ्यावे लागतात आणि अशा प्रकारे विनयभंगाच्या केसेस दाखल केले जातात. त्या KEM सारख्या रुग्णालयामध्ये त्यांना ॲडमिट केलं जातं. मला नवल वाटतं, KEMला पण माझा एक साधा प्रश्न आहे, एरवी KEM मध्ये एखादी तुम्हाला ॲडमिशनसाठी एखादा बेड मिळवणं म्हणजे तुमच्यासाठी ती एक मोठी, काय म्हणावं आता, ती एक स्पर्धा आहे. तिथे कसा तो बेड मिळेल त्यासाठी किती खटाटोप करावे लागतात त्या KEM मध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. आणि हे काल ज्यावेळेस पाहिलं त्यांच्यावर KEM मध्ये उपचार वगैरे चालू, जे काही असेल ते पोलिसांनी या सगळ्या गोष्टींमध्ये CCTV पाहावे, मीडियाच्या फुटेजेस पाहाव्या, अनेक अनेक लाईव्ह व्हिडिओ झालेले आहेत तिथनं सगळं पाहावं. आम्ही सारं काही ठेवलेलं आहे तुमच्या सर्वांसमोर, आम्ही सुद्धा पुरावे ठेवलेले आहेत. जो पहिला पुरावा मी जय महाराष्ट्र न्यूजचा ठेवलेला आहे. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी एक वाटतं राजकारणाला, राजकारण घाणेरडं झालेलं आहे. आज ज्यावेळेस सुनील शिंदे साहेबांचा, आता सुनील शिंदे साहेब काही शिवसेनेत आज नाहीत, त्यांनी अख्खं आयुष्य काढलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा, या सुनील शिंदे साहेबांचा हा पुत्र हा सगळ्या शिंदे गटातल्या महिला नेत्यांना सुद्धा चांगला माहिती आहे, शिंदे गटाला सुद्धा चांगला माहिती आहे आणि स्वतः एकनाथ शिंदेना सुद्धा हा सिद्धेश शिंदे चांगलाच माहिती आहे. आपण राजकारण कुणीकडे चाललंय, राजकारण आपल्या पोराबाळांपर्यंत पोहोचू लागलं. आपण काय करतो या सगळ्यामध्ये? आज सगळ्यांना माहिती आहे सिद्धेश शिंदे कसा आहे, किती शांत स्वभावाचा आहे. ते ते असेही कधी कोणाबद्दल काही बोलत नाहीत आणि हे अशा प्रकारचं मारहाण करणं वगैरे तर दूरच राहिलं. सिद्धेश शिंदेच्या बाबतीत हा अशा प्रकारचा घृणास्पद आरोप करून शिंदे गटाने आपली राजकारणातली पातळी दाखवून दिलेली आहे. आता बघा, हे आरोप एक दोन दिवसाचे राहतात, नंतर सारं काही संपलेलं असतं. पण ज्यावेळेस आपण हे आरोप करतो, आपण एखाद्याच्या चारित्र्यावर अशा प्रकारचे शिंतोडे उडवतो, त्या गोष्टी त्या मनामध्ये कायमच्या, आणि हे युवक आहेत सारे, हे कायमचे घर करून घेतात, लक्षात घ्या. असो, या सगळ्या गोष्टींवर आपण किती महत्त्व द्यावं न द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग, पण राजकारण मात्र घाणेरडं झालेलं आहे हे मात्र इथे स्पष्टपणे नमूद करावं लागेल. हे आडोसे घेणं बंद करा, एवढीच एक विनंती करतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.